Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला श्रावण मास चालू झालेला आहे, श्रावण मासामध्ये नवीन कोणकोणत्या विशेष सेवा करायच्या असतात त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कित्येक वेळा मानवी जीवनात असे प्रसंग निर्माण होतात की त्यावेळी माणूस सत्याने वागतो व धर्माने चालतो, पण यश त्याच्या वाट्याला येत नाही. अशावेळी माणसाने पूर्वापार चालत आलेली चारित्र्याची चाकोरी चालून बघितली पाहिजे. त्या त्या विशिष्ट प्रसंगी त्या चाकोरीवर उमटलेली थोर पुरुषांची पदचिन्हे नीट न्याहाळून पाहिली पाहिजेत. कसलाही अपराध नसताना राम आणि पांडव वनात गेले. सत्यव्रत हरिश्चंद्र आणि त्यांची एकनिष्ठ पत्नी तारामती यांना डोंबाघरी पाणी भरायला लागले. पुण्यवंत राजा नळाचा छळ झाला आणि राजश्री भीमाचार्यांनी बाणाची पूजा बांधली गेली. सदाचरणी महापुरुषांचा झालेला हा छळ बघून सद्गुणांचा मिळणाऱ्या पारितोषिकाविषयी माणसाचे मन कित्येक वेळा संशयक बनते, पण याच ठिकाणी चारित्र्याची खरी कसोटी लागते. जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात की त्या प्रसंगापासून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतात. म्हणून आपण आपल्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी, येणाऱ्या अडचणी दूर दूर करण्यासाठी आपण विविध सेवा करणार आहोत. चातुर्मासामध्ये तर ह्या सेवा केल्याच जातात, त्याचबरोबर श्रावण मासामध्ये सुद्धा या विशेष सेवा केल्या जातात आणि त्याचं फळ आपल्याला शंभर पटीने मिळत असतं. म्हणून आपण या महिन्यामध्ये विशेष सेवा करायच्या आहेत, कारण नम्रपणा हा सर्व गुण गुणापेक्षा जास्त किमती व मौल्यवान असतो. तो ज्यांच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी ते आयुष्यात नक्कीच यशस्वी होत असतात. कधी कधी देव काय करतो, आपल्याला विविध प्रकारच्या संधी पण देत असतो. मग मात्र स्वतःला बदलण्याची संधी मिळाल्यावर प्रत्येकाने त्याचा लाभ घेतला पाहिजे. कदाचित त्या साध संधीतूनच आपल्याला आयुष्याला कलाटणी मिळून आयुष्याचे सोने होण्यासाठी घडू शकते एखादी घटना. म्हणून आपण अशा आलेल्या अनेक संधीचं सोनं करायला पाहिजे. या महिन्यामध्ये भगवान महाविष्णूची पूजा केली जाते, त्याचबरोबर महादेवाची सुद्धा पूजा केली जाते. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण महादेवाची पूजा करायची, महादेवाचा रुद्राभिषेक करायचा. महादेवाचा रुद्राभिषेक केल्याने आपल्याला त्याचे अनेक फायदे आहेत.
मुले तापट असतील, हट्टी असतील, अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल तर आपण महादेवाचे रुद्र अध्याय करून ते तीर्थाचं पाणी आपण आपल्या मुलाला देऊ शकता. तेच आपण तीर्थाचं पाणी पती जर व्यसनी असतील, त्यांना अनेक प्रकारचे व्यसन असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे रुद्राध्यायाचं तीर्थ करून देऊ शकता. घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा हे तुम्ही तीर्थ त्यांना देऊ शकता. रुद्राध्यायाचं अनेक महत्त्व आहे, ते कोणकोणतं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये दररोज जर आपण आपल्या महा घरातील असणाऱ्या महादेवाच्या पिंडीवर रुद्र अध्यायाचं वाचन केलं. रुद्र अध्याय म्हणजे चमक विभाग आणि अमक विभाग असे अकरा अकरा विभाग असतात. त्याच्यामध्ये आपल्या शरीराची संपूर्ण रचना केलेली असते. आपल्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सर्व अवयवांची शुद्धीकरण केलेलं असतंय आणि ते जर तीर्थ आपण घेतलं तर आपलं संपूर्ण शरीर शुद्ध होतं आणि आपल्याला असणारे आजार दूर पळून जातात. दररोज जर आपण श्रावण महिन्यामध्ये रुद्र अध्यायाचे वाचन जर केले तर आपल्या घरामध्ये भरपूर काही बदल होतील. भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक असून ज्या घरामध्ये नित्य भगवान शंकराची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते. कर्जबाजारीपणासुद्धा या वाचनाने, याच्या तीर्थ घेण्याने कमी होतो. रुद्र वाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेक चे तीर्थ म्हणजे अमृता समान असते. सर्व प्रकारच्या व्याधी, आधी, रोग, दोष या तीर्थांनी नाहीसे होतात. असाध्य आजार बरे होतात. म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ जरूर घ्यावे. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्याचा त्यांना त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच बदल होईल आणि माणसाची व्यसनाधीनता कमी होण्यासाठी मदत होईल. भगवान शंकराची या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रतासुद्धा कमी होते. फक्त श्रावण मासातच नाही तर तुम्ही वर्षभरामध्ये दररोज रुद्र अध्याय वाचन करत चला, तुम्हाला त्याचे अगणित फायदे मिळतील. तुम्हाला जर नारायण नागबलीसारखा विधी सांगितला असेल तर ह्याचे तीर्थ घरातील सर्व व्यक्ती जर हे तीर्थ घेत असतील तर तुम्हाला नारायण नागबलीचा विधी करायची सुद्धा गरज पडणार नाही. घरातील तुमचे जे काही दोष आहेत, आजारी व्यक्ती असतील, लहान मुलांचे अस आजार असतील किंवा लहान मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, पतीचे व्यसन अशा अनेक अडचणीतून तुम्हाला यातून सुटका मिळणार आहे. म्हणून तुम्ही श्रावण मासात तर भगवान शंकराची रुद्र अध्यायाची सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर तुम्ही वर्षभरामध्ये सुद्धा रुद्र अध्याय वाचन केलात तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला शंभर टक्केने मिळणार आहे.
या सेवेचं फळ तर मिळेलच, पण घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट निर्माण होण्यास तुम्हाला मदत होईल. त्यानंतर तुम्ही कुठल्याही जवळच्या शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. दररोज तुम्ही महादेवाला दोन तांबे जल अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर दररोज पाच बेलपत्र, पाच पांढरी फुलं, मुठभर मूग आणि काळे तीळ चिमूटभर, त्यानंतर शमीपत्र अर्पण करायचं आहे. जर तुम्ही हे सर्व दररोज नियमित चाळीस दिवस किंवा सकाळ संध्याकाळ किंवा एक टाईम कुठलीही जर सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार आहे. तुम्हाला नोकरी भेटत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन तुमचं होत नसेल, कुठलीही तुमची समस्या असू द्या, एखाद्या मुलीचं एखाद्या मुलाचं लग्न कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल, कुठलीही अडचण असेल तर तुम्ही ही महादेवाची छोटीशी सेवा जरूर करून पहा. खूप सोपी सेवा आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कुठेही बेलपत्र भेटतात, फुलं पांढरी भेटतात, कोणत्याही पांढऱ्या रंगाची फुलं तुम्ही महादेवाला अर्पण करायची आहेत. ही जर सेवा तुम्ही मनोभावनाने केलात तर तुम्हाला याचंसुद्धा शंभर टक्केनं फळ मिळणार आहे. म्हणून तुम्ही ही सेवा करायची आहे आणि इतरांनासुद्धा ही सेवा सांगायची आहे करण्यासाठी. याचं फळ तुम्हाला शंभर टक्केनं मिळणार आहे. जर कोणाला शनी आहे असं सांगितलं आहे तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा शनिदेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शनिदेवाच्या पायावर तेल अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री हनुमंतेय नमः. मारुतीच्या मंदिरामध्ये हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्ही शनिदेवाच्या मंदिरामध्ये गेलात तर ओम शन शनेश्वराय नमः, ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र तुम्ही एक माळ करायचा आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये गेलात तर ओम श्री हनुमंतेय नमः हा मंत्र एक माळ करायचा आहे. शनिदेवाच्या मंदिरामध्ये गेलात तर ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. दोन्हीपैकी जे तुमच्या घराजवळ आहे ते तुम्ही जाऊ शकता आणि दोन्हीही मंदिरामध्ये गेलं तरी पण चालू शकते. हा उपाय तुम्ही श्रावण महिना पूर्ण करा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि पूर्ण श्रावण महिना जर तुम्हाला होत नसेल तर दर मंगळवारी आणि दर शनिवारी हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या मागे असलेली साडेसाती कायमची दूर होऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल. हा तुम्ही उपाय नक्की करून पहा. श्रावण मासामध्ये जास्तीत जास्त अन्नदान करा, कपड्यांचं दान करा, नवीन कपड्यांचं दान करा.
जुनं पानं काहीही देऊ नका. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गरिबांना अन्नदान करा, पाहुण्यांना खाऊ घाला, असे जसे तुम्हाला जमेल तसं तुम्ही दान करत चला. त्यानंतर जर तुम्हाला कुठलंच सेवा जमली नाही, काहीच जर जमले नाही तर आपली श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. तीन अध्याय अकरा माळी जप या सेवेला आपल्याला कुठलंही बंधन नाही. ही कंटिन्यू सेवा तुम्ही चालू ठेवा. बघा, तुम्हाला कशाचीही कमतरता जाणवणार नाही. तुम्ही तीन मा तीन अध्याय आणि अकरा माळी जप करायला विसरू नका. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.